नमस्कार शेतकरी मित्रांनो, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आदित्य शिंदे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. बटाटा पिकाचे हार्वेस्टिंग झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या साथीने तेजस भाऊंनी बटाटा पिकामध्ये कसं भरघोस उत्पन्न घेतलं ते आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी आपण शेतकऱ्याची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव तेजस मारुती शिंदे, राहणार रानमाळा. Mobile number 7058553739.
तुम्हाला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून खूप साऱ्या शेतकऱ्यांचे फोन येतील, त्यांना तुम्ही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकला किती फी दिली होती बटाटा पिकासाठी?
बटाटा पिकासाठी 1100 रुपये फी दिली होती.
इथून मागे तुम्ही कोणत्या कोणत्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतले होते?
कोबी, टोमॅटो, फ्लावर आणि बटाटा.
त्यामध्ये उत्पादन खर्च कमी राहून उत्पादनात वाढ झाली का?
हा.
बटाटा पिकाला तुम्ही किती फवारण्या केल्या?
3.
किती कट्ट्याची लागवड केली होती?
14.
किती कट्ट्याचं गळीत निघेल?
12.
12 मै एक 150 175 कट्टे आपल्याला निघण्याची शक्यता आहे. डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकचं मार्गदर्शन घेतल्यानंतर उत्पादनात वाढ झाली का?
हा.
हा माल तुमचा मार्केटपेक्षा 2 रुपये चांगले जाण्याची शक्यता आहे. तुमच्या बंधूंनी पण दुसऱ्या मार्गदर्शन घेतलं होतं, त्यांना आपण 13चं गणित काढून दिलेलं आहे. त्यांचा आजकाल मला फोन झाला, त्यांचे एक 13 ते 14 रुपये त्यांना मार्केट भाव भेटला. तुम्हाला पण भेटेल का?
हो, भेटेल.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला प्लॉट नोंदवायचे असेल त्यांनी 9130973274 ह्या नंबरला कॉल करा. जय, नमस्कार.